आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 409 वर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. अभंग 8 चरणाचा आहे. प्रत्येक चरणावर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. हरिहर सांडुनिया देव धरिती भाव शुल्लके. प्रथम संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, हरिहर सांडुनिया देव धरिती भाव शुल्लके. प्रथम आपण या संपूर्ण अभंगाचा शाब्दिक अर्थ काय होतो ते पाहण्याचा प्रयत्न करू. नंतर या अभंगामधून महाराजाला नेमकं काय सांगायचं आहे ते पाहण्याचा आपल्या जीवनामध्ये प्रयत्न करू. महाराज म्हणतात, हरिहर सांडुनिया देव धरती भाव शुल्लकी. महाराज म्हणतात की हरी आणि हार म्हणजे हरी म्हणजे तो विष्णू, तो राम, तो विठ्ठल, तो पांडुरंग, त्याला अनंत नाव आहेत हरीलाही. आणि हार म्हणजे महादेव, शिव, शंकर, त्याला हे अनंत नाव आहेत, भोळा. असे हे दोनच देव या जगामध्ये मुख्य आहेत. या दोन देवाशिवाय आपल्या जीवनामध्ये इतर देवाची भक्ती करू नये. कारण का, हे देव कसं आहे तर पूर्ण आहेत, म्हणजे हे स्वयंभू आहेत. यांच्याकडे जी इच्छा कराल ती इच्छा तुमची पुरविण्याचं काम तुमच्या जीवनामध्ये करतात. बरं, हे दोन देव तुम्हाला काहीच मागत नाहीत किंवा ह्यांना काही देण्याची गरज नाही. या दोन देवाला काय द्यायचं असेल तर या दोन देवाला तुमच्या जीवनामध्ये फक्त एक भाव आणि एक दुसरं प्रेम द्यावं लागतं. दुसरं तुमच्या जीवनामध्ये या दोन देवाला देण्यामध्ये जर तुम्ही देत असाल तुमच्या जीवनामध्ये तर ते क्षुल्लक आहे. कारण सर्व त्या दोन देवानीच या जगामध्ये प्रत्येक मनुष्याला जे पाहिजे ते दिलेलं आहे. आपण जन्माला आलो, आपल्या जीवनामध्ये हवा पाहिजे, पाणी पाहिजे, कुणी दिलं? अन्न पाहिजे, त्या ह्या दोन देवाने दिलेलं आहे. म्हणून त्या दोन देवाला द्यायचं असेल तर एक भाव आणि दुसरं प्रेम आपल्या जीवनामध्ये देव, असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, ऐका त्यांची विटंबना देवपणा भक्तासी. आता ह्या दोन देवाशिवाय सोडून, हरी आणि हार या दोन देवाला सोडून तुमच्या जीवनामध्ये इतर देवाची तुम्ही भक्ती करता, तर ती भक्ती म्हणजे तुमच्या जीवनामध्ये ती विटंबना आहे. कारण ती कशी विटंबना आहे हे तुम्हाला मी सविस्तर असं सांगतो, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, अंगी कवडे घाली गळा परडी कळाहीन हाती. आता जे देव किंवा ज्या देवाची जे लोक भक्ती करतात, आता ते भक्ती करणारे लोक कसे आहेत, त्यांच्या गळ्यामध्ये कवड्याची माळ घालतात आणि सर्व अंगाला, कारण कवड्या घातलेल्या माळचं किंवा वस्त्र तयार करतात किंवा जे वस्त्र अंगामध्ये त्यांनी घातलेले आहेत त्यांच्या अंगावर त्या वस्त्राला सर्व कवड्याच्या माळा लावलेल्या असतात. हातामध्ये काळी बेरी अशी ती परडी घेऊन, कारण ते भीक मागतात, म्हणून तर आता जे भीक मागणं आहे ते कळाहीन आहे. म्हणजे भीक कुणाला तरी तुमच्या जीवनामध्ये मागाय वाटते का? ती तुमच्या आत्म्याची, कारण ते आत्म्याला तुमच्या ते पसंत पडत नाही, तो तुमचा स्वभाव नाही भीक मागण्याचा. म्हणून कितीही त्यांच्या चेहऱ्यावर त्यांनी म्हणजे त्या देवाची भक्ती करीत असल्याचं दाखवित असतील, पण त्यांच्या चेहऱ्यावर जे भाव असतो तो कळाहीनच असतो, असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, गळा गाटा हिंडेद्वारे मनुष्य परी कुत्री. ती कठोर बोलतात महाराज, तिखट बोलतात. आता जे इतर देवाची भक्ती करणाऱ्या लोकांबद्दल बोलतात, म्हणजे आता वाघ्या मुरळी म्हणून जे खंडोबारायाची भक्ती करतात त्यांच्या गळ्यामध्ये, कारण काय असते त्या खंडोबारायाचा रुपेरी, म्हणजे ते रुपेरी म्हणजे धातूचा एक मोठं असं कडं घातलेलं असतं आणि ते कडं घातल्यानंतर ते मनुष्य त्यांच्या जीवनामध्ये आहेत हे खरं आहे, पण ते लांडी म्हणजे शेपूट नसलेले किंवा शेपूट तुटलेल्या कुत्र्याप्रमाणे आहेत, असं महाराज कठोर तिखट बोलतात, असं अभंगाच्या चौथ्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या पाचव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, माथा सिंदूर दात खाती जगट हाती सटवीचे. आता इथं अनेक देवता जे आपण मसोबा, सटवाई, मेसाई असे जे अनेक देव आहेत आणि त्या देवाची भक्ती करणारे भक्त आहेत, त्यांच्या कपाळावर लाल असा कुंकू लावलं जातं. अंगावर त्यांच्या जे कपडे घातलेले असतात ते जे पोशाख असतात त्यांच्या अंगामध्ये विचित्रच असतात, चिंध्या चिंध्या टाईप असे पोशाख असतात. हातामध्ये शेंदूर घेऊन स्वतःच्याच अंगामध्ये देव संचारला असं दाखवून स्वतःचेच दात ते कर कर त्यांच्या जीवनामध्ये खातात, विचित्र इकडं तिकडं पाहतात, अंगाला पिळके देतात आणि भक्ताला म्हणतात की हा देव त्यांच्या अंगामध्ये आलेला आहे. मग तो भक्त म्हणतो, आम्हाला क्षमा करा देवा, आम्हाला क्षमा करा, आमची काय चूक झालेली आहे ते आम्हाला तुम्ही सांगा. म्हणल्यावर मग तो अजून दात खातो कर कर आणि त्याच्या जीवनामध्ये तू किती नवस बोललास, तुझ्या जीवनामध्ये धन मिळावं, मी तुला धन दिलेलं आहे, तुला पुत्र व्हावा म्हणला, मी पुत्र दिलेला आहे, तुझ्या पुत्राचा आजारामधून बरं कर म्हणलास, मी सर्व बरं केलेलं आहे. आणि असं तुझ्या संसारामध्ये अनेक पीडा होत्या, तुझ्या बायकोचं दुखणं माझ्या जीवनामध्ये तू नवस केलास तेही दुखणं मी पूर्ण केले, तर माझा नवस कधी फेडणार, माझ्या दाराला तुझ्या जीवनामध्ये तू यायला तयार नाही. म्हणजे असे हे लालची देव आहेत जे मागतात. आता जे मागतात ते देव होताल का? देव हा संपन्न असला पाहिजे. देव म्हणजे त्याच्याकडं पूर्णत्व आहे, ज्याला देण्याची ताकद आहे, दुसऱ्याला देण्याची ताकद आहे, त्याला देव म्हणतात. जो मागतो तो देव कसा होईल? म्हणून महाराज म्हणतात हे देव त्यांच्या जीवनामध्ये जे मागतात अशा मागणाऱ्या देवाच्या मागं तुमच्या जीवनामध्ये तुम्ही लागू नये. आणि जर तुमच्या जीवनामध्ये त्यांच्या मागं लागलात मग त्यांच्यात आणि तुमच्यामध्ये काय फरक आहे? तेही मागतात आणि तुम्हीही मागतात, असं महाराज अभंगाच्या पाचव्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या सहाव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, पूजिती विकट दोंद पशु सोंड गजाची. इथं तर महाराजांनी म्हणजे अत्यंत महत्त्वाचं सांगितलेलं आहे. आपण ज्याला गणपती म्हणतो, ज्या गणपतीची आपण पूजा करतो, आपलं किंवा प्रत्येक कार्यक्रमामध्ये आपण त्या गणपतीची पूजा करूनच त्या कार्यक्रमाची सुरुवात करतो. 10 दिवस आपल्या भारत देशामध्ये गणपती बसवले जातात आणि अनेक कार्यक्रम आपण त्या गणपतीच्या नावानं करतो. आपल्याला देशालाही स्वातंत्र्य त्या गणपतीपासूनच मिळालं आहे. गणेश उत्सव. आता तो गणपती म्हणजे कोण आहे? पार्वतीनं तिच्या जीवनामध्ये, कारण तिच्या अंगावरील घामाने त्याला तयार केलं, त्याच्यात प्राण भरला आणि तिच्या रक्षणासाठी ठेवला आणि त्याला मग तो महादेव त्याला ओळखू शकले नाही, त्याचं मुंडकं उडवलं. अशी कथा आहे. आता ती दंतकथा म्हणा काही म्हणा, मग त्या कथेमध्ये मग त्या गणपतीला मग पार्वती रडाल्यानंतर त्याला हत्तीचं मुंडकं बसविले, म्हणजे ती सोंड बसविली. म्हणून महाराज म्हणतात पूजिती विकेट दोन, त्याचे दोन हा जे दात आहेत ते बाहेर आलेले आहेत, त्याची सोंड अशी लांब आहे, त्याचं पोट असं मोठं आहे. अशा देवाची तुमच्या जीवनामध्ये भक्ती केल्याने तुम्हाला त्या भगवंताची प्राप्ती होणार नाही असं महाराज. कारण आपण या गणपतीला मानतो, मात्र महाराज ह्या गणपतीच्याही भक्तीला मान्यता देत नाहीत असं अभंगाच्या सहाव्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या सातव्या चरणामध्ये महाराज म्हणतात आईशी छंदे चुकली वाटा भाव खोटा भजन. आता ज्याला भगवंत प्राप्तीची वाटच माहीत नाही आणि भगवंत प्राप्तीचा मूळ छंद, छंद म्हणजे काय, आपला मूळ स्वभाव, आपला मूळ स्वभाव काय आहे आणि आपल्याला जीवनामध्ये जर ज्या गावाला जायचं ती वाट माहीत नसेल आणि मग महाराज म्हणतात भाव खोटा भजन. तुम्ही देवाची भक्ती करता, भक्तीमध्ये प्रेम नसेल, भक्तीमध्ये तुमच्या जीवनामध्ये भाव खोटा असेल, मग ते भजन तुम्हाला ते फळ प्राप्त करून देणार आहे का? ते फळ प्राप्त करून देणार नाही असं महाराज अभंगाच्या सातव्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या आठव्या चरणामध्ये महाराज म्हणतात तुका म्हणे विष्णू आणि शिव वाचून देवा भजती ते. आता इथे शेवटच्या चरणामध्ये तर स्पष्ट महाराजांनी सांगितलं या जगामध्ये दोनच देव आहेत, एक विष्णू आणि शिव. या दोन देवा वाचून दुसरा देव नाही. या दोन देवाचीच भजन आपल्या जीवनामध्ये करावं लागते, यांचीच भक्ती करावी लागते, यांचीच पूजा करावी लागते. इतर देवाची तुमच्या जीवनामध्ये भक्ती, भजन, पूजा जे केलेलं आहे ते तुमच्या जीवनामध्ये व्यर्थ जातो असा सरळ सरळ संपूर्ण अभंगाचा आपण अर्थ पाहिलेला आहे. आता या अभंगामधून महाराजाला नेमकं काय सांगायचं आहे, या अभंगाचा संपूर्ण अभंगाचा सारांश काय आहे, म्हणजे या अभंगामधून महाराजाला काय या जगाला उपदेश द्यायचा आहे, या अभंगामध्ये मेन गाभा काय आहे, तर या अभंगाचा मूळ गाभा आहे आपल्या जीवनामध्ये आपण प्रत्येकजण त्या देवाची भक्ती करतं, मात्र हे भक्ती करीत असताना आपला मूळ स्वभाव म्हणजे मूळ जो छंद आहे, म्हणून प्रत्येकाचा स्वभाव भिन्न आहे, प्रत्येकाचा छंद त्याच्या जीवनामध्ये भिन्न आहे. हा जन्मजात तुमच्या जीवनामध्ये तो स्वभाव आहे, तो स्वभाव कधीच आपल्या जीवनामध्ये बदलत नाही. आपण इथं ज्या घरामध्ये, ज्या कुळामध्ये, ज्या समाजामध्ये, ज्या आई वडिलाच्या पोटी जन्माला आलो ते आपल्याला संस्कार लावतात. ते आता मी हिंदू आहे तर हिंदू धर्माचं लहानपणापासून माझ्या जीवनामध्ये संस्कार आई वडिलांनी सांगितले की भगवंताची भक्ती करावी, पांडुरंगाची. आमच्या 7 पिढ्यापासून आमच्या घराण्यामध्ये पांडुरंगाची भक्ती, इतर देवाला आम्ही मानितच नाही. हे संस्कार झाले तुमच्या जीवनामध्ये. हा तुमचा स्वभाव नाही. म्हणून तुमच्या जीवनामध्ये तुमच्या स्वभावाशिवाय तुम्ही या जगामध्ये काहीच करू शकत नाही. आणि प्रत्येक मनुष्य त्याच्या जीवनामध्ये त्याचा जो स्वभाव आहे त्या स्वभावाला त्याने त्याच्या जीवनामध्ये कधी ओळखीत नाही. कारण ते जे थोपलेलं आहे, आई वडील, समाज, गुरु, धर्म, शास्त्र, इथं आल्यानंतर प्रत्येकानं तुमच्या जीवनामध्ये लहानपणापासून, तुम्ही जन्मल्यापासून तुम्ही 15-20 वर्षाचं होईपर्यंत तुमची आई सांगते, ही दगड नाही, ही गणपती आहे, याच्याच पाया पड, हाच आपला देव आहे, हाच आपला अल्ला आहे, हाच आपला शिव आहे. हे जे तुमच्या जीवनामध्ये सांगितलं जातं आणि अशीच पूजा करावी लागते, अशीच भक्ती करावी लागते, असंच नाम घ्यावं लागतं. ही बळजबरीनं तुमच्या जीवनामध्ये करायला लावलेला तो तुमच्या जीवनामध्ये कधीच छंद होत नाही. हे अत्यंत, कारण समाजविरोधी गोष्ट तुमच्या जीवनामध्ये वाटत असली, धर्मशास्त्र विरोधी गोष्ट वाटत असली, ही अनुभूती आहे. आणि जोपर्यंत आपण आपला मूळ स्वभाव काय आहे, आपल्या मूळ आत्म्याला काय आवडतं, आपल्या आत्म्याचा मूळ स्वभाव काय, आपल्या आत्म्याची मूळ इच्छा काय, म्हणून आपण प्रत्येकाची इच्छा इथं भिन्न आहे. आपण प्रत्येकानं अनेक जन्मामध्ये मला हे करायचं आहे, माझी हे आवड पूर्ण करण्यासाठी आपण या संसारामध्ये बार बार जन्माला येतो. म्हणून तो जो अधिकार आहे ईश्वरानं तो तुमच्याकडून घेतलेला नाही, तो तुम्हाला तसाच अबाधित ठेवलेला आहे आणि तोच तुमच्या जीवनामध्ये छंद आहे. तुमचा जो मूळ स्वभाव आहे त्या मूळ स्वभावाप्रमाणेच तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंताची भक्ती केली पाहिजे. दुसरी गोष्ट महाराज जे सांगतात, जे मागतात तो देव नाही, जो देतो तो देव आहे. म्हणून या जगामध्ये दोनच देव आहेत, एक भगवान शिव आणि जो समजा हरी आणि हार, हे जे दोन देव आहेत यांना काही मागण्याची गरज नाही, यांना काही देण्याची गरज नाही, कारण यांनी सर्व जगाला दिलेलं आहे. कारण सर्व सत्ता त्यांची आहे. या जगामध्ये सर्व सत्ता जर त्यांची असेल त्याला आपण आपल्या जीवनामध्ये काय देणार आहोत? बरं, देण्यासारखं आपल्याकडे काही असलं तर देव. आपल्याकडे देण्यासाठी धन त्यांचं आहे, कारण धन त्यांचं आहे, ही सृष्टी त्यांची आहे, हवा त्यांनी निर्माण केली, पाणी त्यांनी निर्माण केलं, मग काय देणार आहोत?
तर जे देणार आहोत ते ती मौल्यवान आपल्या जीवनामध्ये आहे. ते संसारिक मनुष्याला मौल्यवान आहे, त्यांच्या बाबतीत ते मौल्यवान नाही, ते क्षुल्लक आहे. म्हणून त्यांना देण्यासाठी फक्त शुद्ध भाव आणि शुद्ध प्रेम या दोनच गोष्टी लागतात. म्हणून महाराज म्हणतात, येथेची अलंकारे काय खरे पूजन. खरे पूजन काय? कारण आपण भगवंताच्या भक्तीसाठी सांगतो की सुंदर असे फुलं लागतात, सुंदर असं पाणी आणलं पाहिजे, आंघोळ केली पाहिजे, वस्त्र घातले पाहिजे, भगवंताला अनेक प्रकारचं सुगंधानं आंघोळ घातली पाहिजे. हे नाही तुमच्या जीवनामध्ये. अंतकरणातला भाव, तुमच्या अंतकरणातलं प्रेम आणि तुम्हाला त्या परिस्थितीनुसार जे घडल ते तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंताची भक्ती प्रेम तुमच्या जीवनामध्ये करावी. घडल तशी तुम्ही त्या भगवंताची पूजा करावी, ती पूजा खरी आहे. असं या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी जगद्गुरु तुकोबाराय, तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भाव पुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला. पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.